नवीन वर्षात बीडला आनंदाची बातमी म्हणजे विघनवाडी ते राजुरी अर्थात बीडच्या शिवारात रेल्वे आली. त्या रेल्वेला झेंडा जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दाखवला. वास्तविक पाहता राजकारणामध्ये मनाचा मोठेपणा ठेवायलाच पाहिजे. रेल्वेचा प्रश्न कोणी सोडवला तर हा प्रश्न केवळ माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडेंनी ज्येष्ठ भगिनी आमच्या नेत्या माननीय पंकजाताई मुंडेंच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के धसास लावला. कुणाला श्रेय ह्याचं? तर शंभर टक्के श्रेय प्रीतमताईला आहे. आणि म्हणून आर्थिक तरतूद असेल, अधिकाऱ्यांच्या बैठका असेल, खरं सांगा बरं, चाळीस वर्षापासून जे स्वप्न आम्ही पाहत होतो त्याच्यासाठी संघर्ष केला. तत्कालीन लोकप्रतिनिधींनी काल परतवे लक्ष घातलं, संघर्ष कृती समिती झाली, अनेकांनी संघर्ष केला, पण प्रश्न मार्गी लागला तो केवळ प्रीतमताई मुंडेंच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यामुळं. विद्यमान खासदार आमचे मित्र आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांचं श्रेय फक्त गाडीला झेंडा दाखवण्या एवढंच आहे, अन्यथा या प्रश्नावर त्यांचं कुठलंही श्रेय नाही. त्यांनी ते श्रेय घेऊ नये. आणि खऱ्या अर्थाने दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत परळी रेल्वे स्थानकात रेल्वे जाईलच अशा प्रकारचा बंदोबस्त प्रीतमताईनं त्यांच्याच काळात करून ठेवलेला आहे. आता काय घडतंय, जे पूर्वी झालेलं मंजूर काम ते पुढं चालू आहे. खासदार त्याच्यावर दावा करू शकत नाहीत. एक गोष्ट खरी की खासदारांनी धुळे सोलापूर असेल, घाटनांदूर अंबाजोगाई असेल, असे काही प्रश्न मार्गी लावले तर आम्ही असं समजू शकू की हे काम बजरंग बाप्पा तुमच्या काळात झालं.